सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत महत्त्वाचा असणारा जो घटक आहे समास, मग ती TET exam असो किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा असो, प्रत्येक स्पर्धा परीक्षेमध्ये या घटकावर हमखास एक तरी प्रश्न हा आलेलाच असतो. आणि या व्हिडिओमध्ये आपण या घटकावर आधारित एकदम अत्यंत सोप्या पद्धतीने समजेल या भाषेमध्ये तुम्हाला हा घटक समजावून सांगितलेला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या आपल्या ऑनलाईन Current Shikshan या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, समास. आता समास म्हणजे नेमकं काय आहे? बऱ्याचदा आपण काय करत असतो की एखादं वाक्य असेल ते पूर्ण न बोलता आपण शब्दांची काटकसर करतो आणि शब्दांची काटकसर करून पूर्ण वाक्याऐवजी आपण एकच शब्द किंवा एखादा जोड शब्द तयार करतो, तो वापरतो आणि तो काय करतो की त्या वाक्याचा आपल्याला अर्थबोध करून देतो. आणि अशाच या काटकसर केलेल्या शब्दाला किंवा जोड शब्दाला या ठिकाणी समास म्हटलेला आहे. आणि काटकसर करून जो जोड शब्द आपण वापरलेला आहे त्याच शब्दाला काय म्हटलेलं आहे की या ठिकाणी सामासिक शब्द म्हटलेला आहे. आता हा सामासिक शब्द जो आहे तो कोणत्या शब्दापासून तयार झालेला आहे हे स्पष्ट करण्यासाठी ज्यावेळेस त्या शब्दाची या ठिकाणी फोड केली जाते आणि त्या फोड केलेल्या शब्दांना या ठिकाणी विग्रह असे म्हणतात. आता समासामध्ये काय असतं नेमकं, हमेशा किमान दोन किंवा दोन शब्द असतील किंवा दोन पदे असतील. हे दोन शब्द किंवा दोन पदे ज्यावेळेस एकत्र येतात तर या दोन शब्दापैकी कोणत्या शब्दाला किंवा पदाला अधिक महत्त्व आहे त्यावरून समासाचे प्रकार पाडलेले आहेत. तर त्यामध्ये या समासाच्या प्रकारामध्ये काय होतं की ज्यावेळेस एखादा जो शब्द आहे, सामासिक शब्द आहे, पहिल्या शब्दाला अधिक महत्त्व आहे का दुसऱ्या शब्दाला अधिक महत्त्व आहे का दोन्ही शब्दांना अधिक महत्त्व आहे किंवा दोन्ही शब्दांना महत्त्व नाही, यावरून त्याचे चार प्रकार पडलेले आहेत. त्यामध्ये पहा, समासाचे असणारे एकूण चार प्रकार कोणते आहेत. पहिला प्रकार आहे अव्ययीभाव समास, तत्पुरुष समास, द्वंद्व समास आणि बहुव्रीही समास.
तर अव्ययीभाव समास म्हणजे नेमकं काय? तर या अव्ययीभाव समासामध्ये जे जोड शब्द आहेत, जे जोड पद आहेत, त्यामध्ये पहिले पद हे मुख्य असते आणि याच्यामध्ये सामासिक शब्द जो आहे या शब्दाचा उपयोग हा क्रियाविशेषणासारखा होतो. जो तयार झालेला शब्द आहे म्हणजेच तो शब्द लिंग, वचन, विभक्ती याच्यानुसार त्यांच्यामध्ये कोणताही त्याच्यामध्ये बदल होत नाही. आता या अव्ययीभाव समासामध्ये वेगवेगळ्या भाषेतून काही शब्द आले आहेत. काही मराठी भाषेतून आलेले आहेत, काही संस्कृत भाषेतून आलेले आहेत, काही फारसी भाषेतून आलेले आहेत, काही अरबी भाषेतून आलेले आहेत. तर पहा, मराठी भाषेतील शब्द गावोगाव म्हणजे प्रत्येक गावात, गल्लोगल्ली प्रत्येक गल्लीत, त्यानंतर दारोदारी प्रत्येक दारी, घरोघरी प्रत्येक घरी. म्हणजे या चार शब्दांचं जर निरीक्षण केलं तर प्रत्येक शब्दाच्या अगोदर प्रत्येक हे शब्द लागलेला आहे. म्हणजे पहिल्या शब्दाचीच पुनरावृत्ती होऊन तयार झालेले शब्द आहेत. क्रियाविशेषणाप्रमाणे हे वापरले जातात आणि ही उदाहरणे अव्ययीभाव समासाची आहेत. त्यानंतर संस्कृत भाषेतून आलेले काही शब्द आहेत. पहा, प्रति, प्रत्येक शब्दाच्या अगोदर प्रति, आ, यथा हा उपसर्ग लागलेला आहे. प्रतिमास, प्रतिक्षण, प्रतिदिन, आमरण, आजन्म, आजीवन, यथाशक्ती, यथामती, यथाविधी असे या ठिकाणी शब्द आहेत. म्हणजे या ठिकाणी संस्कृतमधील जे उपसर्ग आहेत यांना अव्यय मानले जाते आणि उपसर्ग प्रारंभी लागून सामासिक शब्द तयार झाले आहे आणि ह्या उपसर्गांना सामासिक शब्दात या ठिकाणी अधिक महत्त्व आहे. त्यानंतर काही शब्द असे आहेत की अरबी आणि फारसी भाषेतून आले आहेत. दर, गैर, हर, बे, दरसाल, दरडोई, दरमजल, गैरसमज, गैरहजर, गैरशिस्त, हररोज, हमेशा, बेकायदा, बेमालूम, बेलाशक, बेलाईक. मग या संस्कृत भाषेतील फारसी आणि अरबी भाषेतील उपसर्ग लागून मराठी भाषेत अव्ययीभाव समासाची उदाहरणे झालेली आहेत. त्यानंतर जो दुसरा समास आहे आपला तत्पुरुष समास. आता अव्ययीभाव समासामध्ये पहिल्या शब्दाला अधिक महत्त्व होतं. आता या समासामध्ये काय आहे की पहा, दुसरे पद हे अतिशय महत्त्वाचं आहे. तत्पुरुष समासामध्ये दुसरे पद महत्त्वाचे आहे आणि समासाचा विग्रह करताना जो गाळलेला शब्द आहे तर त्याला विभक्ती प्रत्यय हा लिहावा लागतो. अशा समासाला तत्पुरुष समास म्हटलेला आहे. थोडक्यात या समासामध्ये दुसरा शब्द प्रधान किंवा महत्त्वाचा आहे त्या समासाला तत्पुरुष समास. जर पहिलं पद महत्त्वाचं असेल तर अव्ययीभाव समास आणि जर दुसरं पद महत्त्वाचं असेल तर तो तत्पुरुष समास.
त्यामध्ये उदाहरण पहा, महामानव, मानव हा शब्द महत्त्वाचा आहे, महान असलेला मानव. पुत्र, राजाचा पुत्र. पाठ, तोंडाने पाठ. रान, गाईसाठी रान. महामानव, राजपुत्र, तोंडपाठ, गायरान ही तत्पुरुष समासाची काही उदाहरणे आहेत. या उदाहरणामध्ये पहिल्या पदापेक्षा दुसरे पद हे प्रधान आहे आणि या शब्दांना ला, चा, ने हे विभक्ती प्रत्यय वापरावे लागते, म्हणून तत्पुरुष समास. लक्षात ठेवताना, कारण न, चा, ने, ल हे काय झालेले आहेत, विभक्ती प्रत्यय लागलेले आहेत, म्हणजे तत्पुरुष समासाची उदाहरणे आहेत. त्यानंतर याच्यामध्येच असणारा दुसरा एक समास आहे कर्मधारय समास. यावर सुद्धा आपल्याला परीक्षेमध्ये हमखास प्रश्न विचारला जातो. हा तत्पुरुष समासाचाच एक पोट प्रकार आहे. याच्यामध्ये दोन्ही पदांची विभक्ती ही प्रथम असते. त्याच्यामध्ये कर्मधारय समासाची काही उदाहरणे पहा. महादेव, महान असा देव. सुवासना, सु अशी वासना. पुरुषोत्तम, उत्तम असा पुरुष. घनश्याम, घनासारखा श्याम. रक्तचंदन, नीलकमल, पितांबर, लाल भडक, मेघश्याम, नरसिंह, विद्याधन, काव्यामृत ही अशी काही या समासाची उदाहरणे आहेत. त्यानंतर आहे द्विगु समास. द्विगु समास म्हटलं की एकच लक्षात ठेवायचं की याच्यामध्ये संख्यावाचक विशेषण असते. बस, ज्या समासामध्ये संख्यावाचक विशेषण आपल्याला दिसले, लक्षात आले की लगेच लक्षात ठेवायचं तो आहे द्विगु समास. त्रिभुवन, पंचपाळे, पंचवटी, चातुर्मास, नवरात्र, सप्ताह, पंचारती, त्रैलोक्य म्हणजे 3 5 5 4 9 7 5 3 असे याच्यामध्ये काय आहेत, संख्यावाचक विशेषणे आहेत, म्हणून या समासाला द्विगु समास म्हणायचं आपल्याला. त्यानंतर पुढचा अतिशय महत्त्वाचा समास आहे, जो समासाचा तिसरा प्रकार आहे, तो आहे द्वंद्व समास. आता अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद प्रधान, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद प्रधान, परंतु जो द्वंद्व समास आहे यामध्ये दोन्ही पदे जी आहेत ती अर्थदृष्ट्या समान दर्जाची असतात. दोन्ही पदे समान दर्जाची, त्याला म्हणायचं द्वंद्व समास. समासातील पदे आणि जी पदे आहेत त्याच्यामध्ये आणि, अथवा, व किंवा या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतात, त्या समासाला म्हणायचं द्वंद्व समास. समास लक्षात ठेवण्यासाठी खूप सोपा आहे, फक्त आपण त्याचा अर्थ समजून घेतला पाहिजे.
तर या समासामध्ये उभयान्वयी अव्यय आहेत की जे दोन पदं आहेत ती आणि, अथवा, व किंवा या उभयान्वयी अव्ययांनी जोडलेले असतील तर त्याला द्वंद्व समास म्हणायचं. उदाहरणामध्ये राम लक्ष्मण, विटी दांडू, पाप पुण्य, बहीण भाऊ. राम आणि लक्ष्मण, विटी आणि दांडू, पाप आणि पुण्य, बहीण आणि भाऊ, आई वडील, आई आणि वडील, स्त्री पुरुष, स्त्री आणि पुरुष, कृष्ण अर्जुन, कृष्ण आणि अर्जुन, ने आन, ने आणि आन, दक्षिणोत्तर, दक्षिण आणि उत्तर. आता हा जो समास आहे तर या समासाचे आणखी तीन प्रकार पडलेले आहेत. त्यामध्ये आहे इतरेतर द्वंद्व समास. आता लक्षात ठेवा, जे प्रकार आहेत तर प्रत्येक प्रकारामध्ये नेमका महत्त्वाचा घटक कोणता आहे. आता इतरेतर द्वंद्व समास आहे, ह्याच्यामध्ये आणि, व आणि ही हे तीन जे शब्द आहेत हे तीन उभयान्वयी अव्यय आहेत, तर या अव्ययांचा उपयोग याच्यामध्ये झालेला आहे. आई आणि बाप, हरी आणि हर, आई बाप, हरिहर, स्त्री पुरुष, कृष्ण अर्जुन, पशु पक्षी, बहीण भाऊ, म्हणजे आणि हा उभयान्वयी अव्ययामध्ये आलेला आहे. हा इतरेतर द्वंद्व समास आहे. त्यानंतर आहे वैकल्पिक द्वंद्व समास. वैकल्पिक, आता याच्यामध्ये किंवा, अथवा आणि वा हे तीन विकल्पबोधक उभयान्वयी अव्यय आहेत. तर त्याच्यामध्ये खरे खोटे, खरे आणि खोटे, खरे किंवा खोटे, 3 4, 3 किंवा 4, बरे वाईट, बरे किंवा वाईट, इथं किंवा आहे, लक्षात घ्या. पास नापास, पास किंवा नापास, पास आणि नापास होत नाही, पास किंवा नापास, मागे अथवा पुढे, त्यानंतर न्याय अथवा अन्याय, न्यायान्याय, पाप पुण्य, पाप किंवा पुण्य, सत्य किंवा असत्य. त्यानंतर समाहार द्वंद्व समास. पहा, आता समाहार द्वंद्व समास आहे, याच्यामध्ये समासातील पदांचा विग्रह करताना पदांच्या अर्थाशिवाय त्याच्या जातीच्या इतर पदार्थाचाही त्याच्यामध्ये समावेश, समाहार केलेला असतो, म्हणून त्याला समाहार द्वंद्व समास. मीठ भाकर म्हणजे मीठ भाकर आणि साधे खाद्यपदार्थ सुद्धा याच्यामध्ये येतात. चहा पाणी किंवा फराळाचे पदार्थ असतील, भाजीपाला, मिरची, कोथिंबीर यासारख्या अनेक इतर वस्तू त्याच्यामध्ये येतात. अंथरून पांघरून याच्यामध्ये सुद्धा अंथरण्यासाठी पांघरण्यासाठी लागणाऱ्या वस्तू किंवा इतर काही कपडे असतील. शेतीवाडी म्हणजे शेतीवाडी, त्याच्यामध्ये असणारे इतर पदार्थ, तत्सम काही मालमत्ता असेल, केर कचरा किंवा त्याच्यामध्ये इतर टाकाऊ काही पदार्थ असतील. म्हणजे दोनच पदार्थ नाही तर अनेक घटकाचा ह्याच्यामध्ये समावेश झालेला असतो. पान, सुपारी, इतर पदार्थ, नदी नाले, ओढे, इतर घटक, जीवजंतू, इतर कीटक असतील.
तर हा समास जो आहे तर तो समाहार द्वंद्व समास आहे. त्यानंतर पुढचा समास पहा, बहुव्रीही समास. आता हा जो समास आहे याच्यामध्ये, या समासामध्ये कोणतेही पद महत्त्वाचे नाही. पदाच्या अर्थापेक्षा वेगळ्या अशा वस्तूंचा किंवा व्यक्तींचा त्याच्यामधून बोध होतो, त्या समासाला बहुव्रीही समास असे म्हणतात. आता अव्ययीभाव समासामध्ये पहिलं पद प्रधान, तत्पुरुष समासामध्ये दुसरं पद प्रधान, द्वंद्व समासामध्ये दोन्ही पदे प्रधान आणि बहुव्रीही समासामध्ये कोणतंही पद महत्त्वाचं नाही, त्याच्या अर्थापेक्षा वेगळ्याच व्यक्तीचा वस्तूंचा आपल्याला बोध होतो. आता शब्द असा निळकंठ, ज्याचा कंठ निळा आहे असा. आता प्रत्यक्षामध्ये शंकराचं याच्यातून, शंकर जे आहे या व्यक्तीचा याच्यातून बोध होतो. निळकंठ, वक्रतुंड गणपती, वक्र ज्याचे तोंड वक्र आहे असा. दशमुख, ज्याला 10 तोंड आहे असा. परंतु प्रत्यक्षात याचं उत्तर रावण आहे. शंकर, गणपती, रावण, निळकंठ, वक्रतुंड, दशमुख हा बहुव्रीही समास आहे पहा. आणि या बहुव्रीही समासाचे सुद्धा या ठिकाणी 4 उपप्रकार आहेत. त्याच्यामध्ये पहिला जो आहे विभक्ती बहुव्रीही समास. आता विभक्ती बहुव्रीही या समासाचा विग्रह करताना शेवटी एक संबंधित सर्वनाम येते. अशा सर्वनामाची जी विभक्ती असेल त्या विभक्तीचे नाव या समासाला दिलेले आहे, विभक्ती बहुव्रीही. प्राप्त धन, प्राप्त आहे धन ज्याला तो. जितेंद्रिय, जित आहे इंद्रिय ज्याची तो. म्हणजे द्वितीय विभक्ती, षष्ठी विभक्ती, वाक्याच्या शेवटी समासाचा विग्रह करताना शब्दाच्या शेवटी या ठिकाणी विभक्ती लागलेली आहे, ती विभक्ती बहुव्रीही समास आहे. जित शत्रू, जित आहे शत्रू ज्याने तो, तृतीय विभक्ती. गत प्राण, गत आहे प्राण ज्यापासून तो. पूर्ण जल, पूर्ण आहे जल ज्यात असे. त्रिकोण, तीन आहेत कोण ज्याला तो, चतुर्थी विभक्ती. म्हणजे हा झाला विभक्ती बहुव्रीही समास. त्यानंतर आहे नत्र बहुव्रीही समास. नत्र म्हणजे नकारदर्शक असणारा शब्द, नत्र बहुव्रीही समास. नकारदर्शक शब्दांचा या ठिकाणी वापर केला जातो. अ, न, अ, नि अशा. अनंत, नाही अंत ज्याला तो. आता वाक्याच्या शेवटी विभक्ती पण लागलेली आहे, परंतु नकारदर्शक शब्द यामध्ये आलेला आहे, म्हणून नत्र बहुव्रीही समास. निर्धन, नाही धन ज्याच्याकडे तो. नीरस, नाही रस ज्यात तो. अनिकेत, नाही निकेत ज्याला तो.
अव्यय नाही व्यय ज्याला तो, निरोगी नाही रोगी ज्याला तो, अनाथ ज्याला नाथ नाही असा तो. हे आहेत नकारदर्शक शब्द. नत्र बहुव्रीही समास आहे हा. अनियमित, अकर्मक, अखंड. त्यानंतर सह बहुव्रीही समास. सह किंवा स अशी दोन अव्यय जोडून जो शब्द तयार झालेला आहे तो आहे सह बहुव्रीही. सहपरिवार, सबल, सवर्ण, सफल, सानंद. त्यानंतर प्रतिबहुव्रीही समास. यामध्ये प्र, परा, अप, दूर, सु, वि अशा उपसर्गाने युक्त असणारा समास. सुमंगल, सुनयना, दुर्गुण, प्रबळ, विख्यात, पवित्र आहे असे ते, सुनयन असलेली स्त्री, वाईट गुण असलेली व्यक्ती, अधिक बलवान असा तो, विशेष ख्याती असलेला. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, समास हा घटक थोडक्यामध्ये यात कव्हर केल्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर हा व्हिडिओ तुमच्यासारख्याच असणारा गरजवंत विद्यार्थ्यांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.